सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय तिसरा म्हणजेच कर्मयोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 7. श्लोक पाहूयात. यस्त्विन्द्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन कर्मेन्द्रियैः कर्मयोग मसक्तः स विशिष्यते. मसक्तः स विशिष्यते. श्लोकाचा अर्थ पाहूयात. य म्हणजे जो कोणी, तू म्हणजे परंतु, इंद्रियाणी म्हणजे इंद्रिये, मनसा म्हणजे मनाद्वारे, नियम्य म्हणजे नियमित करून, आरभते म्हणजे प्रारंभ करतो, अर्जुन म्हणजे हे अर्जुन, कर्म इंद्रियै म्हणजे कर्मेंद्रियांद्वारे, कर्मयोगम म्हणजे भक्ती, असक्तः म्हणजे आसक्तिरहित, स म्हणजे तो, विशिष्यते म्हणजे अधिक श्रेष्ठ आहे. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, या उलट जर एखादी प्रामाणिक व्यक्ती मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा प्रारंभ करत असेल तर ती व्यक्ती अधिक श्रेष्ठ आहे. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. आधीच्या श्लोकात भगवंत म्हणतात की जो मूर्ख व्यक्ती कर्मेंद्रिये आणि ज्ञानेंद्रियांना जबरदस्तीने नियंत्रित करतो पण मनातून मात्र त्यांच्या विषयांचे चिंतन करतो, तो दांभिक आणि मिथ्याचारी आहे. भगवंत या ठिकाणी सांगतात की एखादी व्यक्ती प्रामाणिकपणे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा प्रारंभ करत असेल तर ती व्यक्ती अधिक श्रेष्ठ आहे. म्हणजेच जो मनापासून इंद्रियांवर नियंत्रण ठेवतो तो श्रेष्ठ असतो.
आसक्त म्हणजे चिकटून राहणे. मन विषयांमध्ये अडकून राहते, विषयांना चिकटून राहते, त्याला आसक्ती म्हणतात. जो माणूस मनाला विषयांना चिकटू देत नाही आणि इंद्रियांच्या द्वारे कर्तव्य पालन करत राहतो तो विशेष आहे असे भगवान सांगतात. जर विषयांमध्ये मन चिकटून राहिले तर संसार सागर पार होणार नाही. संसारात राहून संसाराला मनामध्ये प्रवेश न देणे व कर्म करणे हा कर्मयोग आहे. स्वैर अविचारी जीवन आणि इंद्रिय तृप्तीसाठी ढोंगी अध्यात्मवादी होण्यापेक्षा मनुष्याने स्वतःचा व्यवसाय करतच जीवनाच्या ध्येयाची प्राप्ती करत राहणे हे कितीतरी पटीने उत्तम आहे. जीवनाचे वास्तविक ध्येय म्हणजे भवबंधनातून मुक्त होऊन भगवत धामात प्रवेश करणे आहे. संपूर्ण वर्णाश्रम पद्धतीची व्यवस्थाच अशा रीतीने करण्यात आली आहे की ज्यायोगे आपण श्री विष्णूंची प्राप्ती करू शकू. एखादा गृहस्थाश्रमीही कृष्ण भावनेत नियमित सेवा करून श्री विष्णूंची प्राप्ती करू शकतो. आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे मनुष्य संयमित जीवन व्यतीत करून आसक्ती न ठेवता आपला व्यवसाय करू शकतो आणि आध्यात्मिक प्रगतीही करू शकतो. जो प्रामाणिक मनुष्य या पद्धतीचे पालन करतो तो निष्पाप लोकांना फसविण्यासाठी दिखाऊ अध्यात्मवादाचा स्वीकार करणाऱ्या पाखंडी व्यक्तीपेक्षा अत्यंत चांगल्या स्थितीत आहे. केवळ उदरनिर्वाहाकरता ध्यान करणाऱ्या भोंदू योगीपेक्षा रस्त्यावर झाडू मारणारा प्रामाणिक झाडूवाला कितीतरी पटीने श्रेष्ठ आहे. एका इंग्रजी कवितेचे भाषांतर आहे. कामाच्या वेळी फक्त काम करावे, खेळायच्या वेळी फक्त खेळावे, एका वेळी धरून एकच ध्यास, सुखी राहाल हा ठेवा विश्वास. एका वेळी एकच गोष्ट करावी पण ती सर्वोत्कृष्ट करावी. वाडवडिलांनी जो सांगितला आहे तोच हा जीवनाचा सर्वोत्तम नियम आहे. म्हणूनच कामाच्या वेळी फक्त काम करावे, खेळायच्या वेळी फक्त खेळावे. विद्यार्थी अभ्यासासाठी बसले मात्र मन TV, phone किंवा मित्रांसोबत घालवलेल्या वेळाचे चिंतन करत असेल तर अभ्यास होणार नाही. म्हणून ज्यावेळी आपण जे कर्म करत आहोत मनही तिथेच असले पाहिजे, तरच आपण एकाग्रतेने आपल्या ध्येयाची प्राप्ती करू शकतो. मग ते लौकिक ध्येय असो वा अलौकिक ध्येय, दोन्हीसाठी मनाच्या प्रशिक्षणाची आवश्यकता आहे.
कर्म करताना मन एकाग्र झाले तर मन चैतन्य तत्वाशी जोडले जाऊ शकते. अशा एकाग्र मनाद्वारे इंद्रियांना संयमित केले तर ती दांभिकता असणार नाही. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, फक्त बाह्य संयम नव्हे तर मनावर नियंत्रण असणे देखील आवश्यक आहे. कर्म करताना आसक्तीशिवाय कर्तव्य करणे हेच कर्मयोग आहे. जो इंद्रिय आणि मनावर विजय मिळवतो आणि कर्मयोगाचे पालन करतो तोच खरोखर श्रेष्ठ आहे. या श्लोकाचे आधुनिक जीवनातील महत्त्व पाहूयात. पहिले आहे आसक्तीशिवाय काम करण्याची कला. आजकाल प्रत्येकजण फळाची अपेक्षा ठेवून काम करतो, पण खरा कर्मयोग म्हणजे परिणामावर नव्हे तर कर्तव्यावर लक्ष केंद्रित करणे. यामुळे ताण कमी होतो आणि कार्यात शांती मिळते. तसेच मनाचा संयम देखील गरजेचा आहे. बाह्य जगात कितीही व्यस्त असलो तरीही मन स्थिर ठेवायला शिकणे गरजेचे आहे. ध्यान, आत्मनियंत्रण आणि संयम हे तितकेच आवश्यक आहे. तसेच कामातील श्रेष्ठता म्हणजे जो कामात लक्ष केंद्रित करतो आणि परिणामाबद्दल अतिविचार करत नाही तो अधिक कार्यक्षम आणि आनंदी राहतो. यामुळे संतुलित जीवन म्हणजेच काम, कुटुंब, समाज या सर्व क्षेत्रात संयम, निस्वार्थता आणि जबाबदारी ठेवली तर जीवन अधिक स्थिर व समाधानकारक होते. त्यामुळे संतुलित जीवन देखील आपल्याला लाभते. तसेच या श्लोकातून आपल्या दैनंदिन जीवनासाठी काय संदेश मिळतो, तर जो मन आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवून आसक्तीशिवाय आपले कर्तव्य पार पाडतो तोच खऱ्या अर्थाने श्रेष्ठ आणि यशस्वी मनुष्य आहे. अशा प्रकारे आपण तिसऱ्या अध्यायातील सातवा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूया. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.